शुभ सकाळ सर्वांना, मी तुमची लाडकी जान्हवी. आज आपण झणझणीत असे गावाकडचे शेंगोळे बघणार आहोत. त्यासाठी मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरची, जिरे, लसूण घेतला आहे. त्याची मी चांगली एक पेस्ट करून घेणार आहे. आणि 2 ते 3 चम्मच, 3-4 चम्मच मी बेसन घेतलं आहे, थोडंसं गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि त्यामध्येच ज्वारीचं पण पीठ घेतलं आहे. ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठचं प्रमाण थोडंसं जास्त पाहिजे आणि बेसन 4-5 चमचे त्यानुसार टाकायचं आणि थोडंसं प्रमाण त्यात पाव हिस्सा हा ज्वारीच्या पिठाचा टाकायचा. असं तिन्ही पीठ मिश्रण एकत्र करून त्यात आपण थोडीशी हळद आणि जी काही मी पेस्ट केली होती जिरे, लसूण आणि हिरव्या मिरचीची ती टाकून घेऊयात. आणि त्यात मी आता मीठ टाकलं आहे, आता तिखट पण टाकून घेतलं आहे आणि ते चांगलं मळून घेऊयात. त्यानंतर आपण एक साईडला त्याला फोडणी देण्यासाठी एका पातेल्यामध्ये तेल गरम करतो आहे आणि त्यामध्ये राई आणि जिरे टाकून घेतलेत फोडणीसाठी. ते तडतडले की आपण त्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. पाणी टाकल्यानंतर त्यात आपण हळद टाकून घ्यायची. ह्या पाण्याला चांगलं आपण आणि त्याच्यात थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि ह्या पाण्याला आपण चांगली उकळी येऊ द्यायची. नंतर हे जे काही आपण पीठ घेतले होते 3 प्रकारचे आणि त्यात सगळ्या गोष्टी टाकल्या होत्या, तर ते आपण चांगलं पीठ जास्त पातळ नाही, जास्त जाडसर पण नाही, अशा पद्धतीने आपण ते मळून घ्यायचं आणि त्याचे असे आपण शेंगोळे बनवून घ्यायचे गोल गोल असे ह्याच्यामध्ये. आणि बघू शकता तुम्ही. आणि त्याचा जास्त प्रमाणात झाले की थोडंसं पाण्याला उकळी आली की त्यामध्ये आपण हे शेंगोळे टाकून घ्यायचे चांगले आणि त्याला चांगलं वाफू द्यायचं, उकळी येऊ द्यायची, हे शेंगोळे शिजू द्यायचे. तुम्ही बघू शकता शेंगोळ्यांना आता त्या पाण्याला पण उकळी आधीच आली होती आणि शेंगोळे पण चांगले शिजतात त्यामध्ये. तर तयार झाले तुमचे शेंगोळे, झणझणीत असे उकड शेंगोळे याला म्हणतात. तर तुम्ही पण रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी वाटली ही कमेंट करून सांगा. ही गावाकडच्या स्टाईलची पद्धत आहे. Thank you.